भगवान महादेव पुढं, भस्मासूर माग. काय ताप झाला. भगवान महादेव म्हटले कृपा करून दुखणं मागं लागलं, आजार मागं लागला. शेवटी विष्णू भगवंताला दया आली. परमात्म्याने मोहिनीचं रूप घेतलं, मोहिनी अवतार घेतला आणि भस्मासुराच्या एकदम पुढं आली. तर ती रूप आलं आणि तो थांबला. अरे रील आली मध्ये तर माणसं पुढं लोट लोट एकदम रील आली तर पुढं पुढची गेलेली मागं घेता. तिथं मोहिनी होती, मोहून टाकणार तिचं रूप. कोण तुम्ही? ते म्हणे तुझ्याकरता आली. अरे बापरे, माझ्याकरता? द्या मग तुमचा व्हॉट्सअप नंबर लवकर. ती म्हणे नंबर काय घेतो, लग्नच करायला आली मी तुझ्याशी. असं? हो हो, पण तुम्हाला नाश्ता वगैरे येते का? तर म्हटलं बापरे, आम्ही राक्षसी कुळातली माणसं आहे. चालू डीजे जर बंद पडला आणि फक्त जनरेटर चालू असलं तरी आम्ही नाचू शकतो, असं कुळ आहे आमचं. फक्त जनरेटरच्या आवाजावरही आम्ही अंग हलवतो आमचं, आमच्यात काय ताकद आहे. ती म्हणे नाचून दाखव बरं. दोन्ही हात कमरेवर ठेवले, चालू केलं बाबा. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय. या भस्मासुराचे कमरेवर हात, मोहिनीचे कमरेवर हात. हळूच मोहिनीने एक हात उचलला आणि खांद्यावर ठेवला. आत्ता नाच, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. त्याने हात खांद्यावर ठेवला. हळूहळू मोहिनीने आपला उजवा हात उचलला, कमरेवर घेतला, डावा कमरेवरचा उचलला, खांद्यावर घेतला. आता नाच, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय राम. हळूहळू मोहिनीने आपला उजवा हात उचलला, स्वतःच्या डोक्यावर ठेवला. आता नाचा. त्याने आपला उजवा हात उचलला आणि डोक्यावर ठेवला. रामकृष्ण हरी जय. अरे बंद पडलं भजन, मेला तो भस्मासूर. कृपेचा याला त्रास झाला, पण कृपेचा स्वभाव यानं सोडला नाही. भगवत कृपा राक्षसालाही पात्र होऊ शकते जर तो त्या योग्यतेचा ठरला तर, सहज मिळेल. चला, दुसरी कृपा आहे संत कृपा. संत कृपा लवकर होत नाही महाराज, पण एकदा झाली की ज्याच्यावर होईल तो रेडा असू द्या त्याचं मंदिर होतं, निर्जीव भिंत असू द्या तिचं मंदिर होतं, नेवाशाला मशीद सुद्धा बोलायला लागते. संत कृपा कशाला म्हणतात? मुक्ता
कृपादान केले संत, कृपादान केले संती,
कृपादान केले संते, कृपादान केले.
महाराज इथं या.
कल्पांती सरेना कल्पांती सरेना कृपादान के अभो
म्हणविता त्याचे.
त्याचे दास मना वेता त्याचे दास
टाळ टाळ वर.
दास
एकदा ती झाली कल्पांती सरेना. कोणावर झाली? अरे होता कृपा तुमची पशु बोले वेद.
वेद.
त्यांच्या कृपेनं पशु वेद बोलतो तर तुमचं माझं काय? चला विस्तार करत नाही, मला चौथ्या कृपेकडे जायचंय. एक भगवत कृपा, दोन संत कृपा, तीन शास्त्र कृपा. ही कृपा साधक दशेमध्ये खूप महत्वाची. परमात्मा कळावा असं वाटत असेल तर शास्त्र कळालीच पाहिजे. आपली तीन शास्त्र आहेत जी मराठीतली प्रस्थानत्रयच आहेत. कोणती कोणती? एक भगवती ज्ञानेश्वरी, दोन तुकोपनिषद तुकोबारायांचा गाथा, आणि तीन एकनाथी महाराजांचं भागवत. ही वारकरी संप्रदायाची प्रस्थानत्रय. इतरांची कृपा सोडून द्या, पण अध्यात्मात आणि साहित्यात शोभून दिसणाऱ्या ग्रंथांची कृपा आपल्यावर झाली पाहिजे. काही अभंग तुम्ही वाचायला घ्या, लगेच पाठ होतात. मी पंढरपूरला वक्ते बाबांकडे असताना नाट पाठ करता करता सुरुवाती सुरुवातीचे ऐकलेले नाट लवकर पाठ झाले, पण पुढचे नाट पाठ होत नव्हते. त्यावेळेला मी बाबांना म्हटलं, बाबा हे नाट पाठ नाही होत आणि काही फारच लवकर पाठ होतात. त्यांनी दिलेलं उत्तर मला आजही आठवतं. वक्ते बाबा म्हटले, बाळा अरे जे अभंग लवकर पाठ झाले त्या अभंगाची आपण पूर्वजन्मात खूप सेवा केलेली आहे, आणि जे आपल्या मुखात बसत नाही, जे आपल्या लक्षात राहत नाही, पाठात राहत नाही, त्याच्याकडे आपण गेल्या जन्मात खूप पाठ फिरवली आहे. प्रयत्न कर, तुझ्यावर तुकोबाराय कृपा करतील. शास्त्र कृपा फार महत्वाची महाराज. आपण जे काही वाचायला घेतो त्याची कृपा. काही लोकांवर काय कृपा असते, एक पाठी असतात महाराज, लगेच पाठ होतो त्यांचे. नुसतं वाचायला द्या, सहज एक पाठी माणसं असतात. काही काही वेळेला घासून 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 तरी ध्रुपद आठवतच नाही.
होत नाही. शास्त्र कृपा. आणि तिसरी कृपा आहे आत्मकृपा. या वरच्या तिन्ही कृपेकडे जायला जी सगळ्यात महत्वाची आहे ती आत्मकृपा. भलं व्हायला पहिल्यांदा माणसाची स्वतःची आपली आपल्यावरच कृपा व्हावी लागते. अकरा महिने वारी करावी वाटते माणसाला, मी यंदा वारीला जाईल, वारीला जाईल, वारीला जाईल. पण प्रस्थानाची तारीख समजली की हळूहळू हळूहळू ती धार पायी जाण्याची कमी होत जाते. आणि त्याच्या आदल्या दिवशी माणूस म्हणतो आपल्याला एवढ्या गर्दीत जमायचं नाही. समजावं अकरा महिने होती, शेवटच्या दिवशी राहिली नाही. आत्मकृपा कधी हात काढून घेईल सांगता येत नाही. शरीरम आद्यम खलु धर्म साधनम. शरीरानं परमार्थाकरता कृपाच केली पाहिजे. तुकोबाराय म्हटले आम्हाला तो सहकार्य करत नाही. ज्याला ज्याला याने सहकार्य केलं त्याचं जीवन कळसाला गेलं. एरवी चौदा दिवस भूक लागत नाही, पण एकादशीच्या दिवशी पहाटेच. काय आपले देह आहे. सुंदर दृश्य इथं. व्यंकटरमणा गोविंदा.
गोविंदा
अहो आल्या आल्या अण्णांनी आणलेल्या या सुंदर विठ्ठल परिवाराच्या भव्य महाद्वारात आलो की कुठं आल्यासारखं वाटतं. असं वाटतं क्षणभर आपण कुठं आलो, तिरुपतीला आलो, बालाजीला आलो. इतकं सुंदर दृश्य पाहून इथं येऊनही आला हे ज्याला हे दृश्य पाहू वाटत नसेल, समजावं त्याचा डोळा त्याचा देह त्याला हे दृश्य पाहण्याकरता सहकार्य करत नाही. चांगलं पाहायला देहाचं सहकार्य लागतं, कृपा लागते. चांगलं वाचायला देहाची आत्मकृपा लागते, स्वतःची कृपा लागते डोळ्यांवर. सुंदर पूजा चालू आहे आणि तरी आपल्याला ते पाहू वाटत नाही. कीर्तन चालू असून सुद्धा काही माणसं आपला मोबाईल चालत बसतात. समजावं दोष त्यांचा नाही, त्यांचा देह त्यांना परमार्थ करू देत नाही महाराज.
क्या बात है, वा
तो काय म्हणे, नाड पाप ठाके हिताळ.
वा.
ते बरोबर पाप आडवं होतं आणि ते म्हणतं काय ऐकतो रे कीर्तन. आपल्याला ही सगळी साधनं मग थांबवतात, पण जोपर्यंत हा वजा होत नाही, याच्याकडे दुर्लक्ष होत नाही, तोपर्यंत खऱ्या परमार्थिक सुखाचा आनंदच अनुभवता येत नाही महाराज. याच्या अनुभूती घ्या. तुकोबाराय म्हणतात ना, तुका म्हणे नाही निरसला देह, तुका म्हणे नाही
निरसला देह तोवरी अवघे संसारिक संसारिक तोवरी अवघे संसारिक तुका म्हणे नाही निरसला देह, तुका म्हणे नाही निरसला देह,
संसारिका तुका म्हणे नाही निरसला देह, तुका म्हणे नाही निरसला देह, तोवरी अवघे संसारिका, तोवरी अवघे संसारिका.
देवाकडं कधी प्रार्थना न करणारे तुकोबाराय देहाच्या वेळोवेळी तक्रारी करतात. अरे देवा, याची आठवण आली की परमार्थ होत नाही. देवा आता ऐसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज, तरीच हा जीव सुख पावे माझा. महाराज म्हटले हा विसरलो आम्ही की आम्ही सुखी झालो. तुकोबारायांना सुखाची व्याख्या लक्षात आली, आपल्या अजून ती लक्षात येईना. परवा मी माझ्या सासरवाडीला गेलो, तिकडून दोघं जण घराकडे निघता निघता दरवाज्यातून माझी सासू मला म्हटली, जावई बापू सुखी राहा तुम्ही. म्हटलं मी सुखी राहावं अशी जर तुमची इच्छा असेल तर हे इथं ठेवा लागते. आमची सासू म्हणे नाही नाही, आम्हालाही सुखी राहायचंय, घेऊन जा. ज्यांना कळलं त्यांना मी धन्यवाद देतो, बाकी चला पुढं. अरे अजून धड आपल्या सुखाची व्याख्या आपल्या लक्षात येईना. तुकोबाराय म्हटले मला लक्षात आलं की जगाचा मला त्रास नाही, हा मला त्रास देतो. तुकोबारायांचा ऐकूनच का परमार्थ करावा, त्याचं कारण आहे. महाराजांना कळो आले. महाराज म्हणतात आमच्या सुखाची व्याख्या आमच्या लक्षात आली. आपल्याला काय कळतं ना, व्यवहार करतो ना परमार्थ करतो. व्यवहार तरी करतो आपल्याला की सुखाची व्याख्या कळेल, भगवत सुखाकरता काय केलं पाहिजे आणि काय त्याच्याकडे सांगितलं पाहिजे. व्यवहार कळत नाही. व्यवहार पुस्तक वाचून व्यवहार करतो का? त्याला शास्त्र कृपा लागते, आत्मकृपा लागते. पुस्तक वाचून व्यवहार कळणारे आणि व्यवहार चुकणारे असं याचा अभ्यास माझ्यापेक्षा तुम्हाला आहे. आता परवा आमच्या गावात बुधवारी एक सासू तिच्या सुनेला बाजारात घेऊन आली. दुरूनच मला आवाज दिला, महाराज थांबा. काय? माझ्या सुनेला तुमच्या पाया पडायचंय जरा. बाजारात पडली.
शंभर रुपये काढले आणि दिले हातात. म्हटलं लग्न आता आताच झालं वाटते, पंधरा दिवस झाले लग्न झालं. असं असं बाजार सहज आपलं इथला परिचय व्हावा म्हणून आणलं इथे.